राम राम मंडळी, राम राम म्हणलं. हा, बरं मंडळी, आता मी कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? चंद्रपूर जिल्ह्यात मूळ गावात, मूल म्हणजे आपल्या मुख्यमंत्री साहेबांचंही गाव आहे, आहे का नाही? मग या ठिकाणचा विकास झाला पाहिजे का नाही? आहे ना, झाला पाहिजे असं मला बी वाटतंय. पण इथल्या सामान्य जनतेला विचारूया. पण त्याच्या अगोदर या इथं माझ्या बाजूला एक तरुण तडफदार उभा आहे बघा, पण याच्या छातीवर एक बिल्ला लावलाय, याच्यावर लिहिलंय जय विदर्भ, खाली वीरा, आणि फोटो कोणाचा आहे? श्रीहरी आनंदचा फोटो आहे बघा इथं. तर काय नेमकं मला सांगा जरा.
आमचे लाडके पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना पण खूप घोषणा दिल्या त्या विदर्भ वेगळा करू, पण आता दोन हजार एकोणीसची निवडणूक आहे, आम्ही विदर्भवादी आता रस्त्यावर उतरलो, वेगळा विदर्भ आम्ही नक्की करणार.
रोजगार नाही आहे. इथे तीन फॅ लहान फॅक्टऱ्या इथं आलेल्या होत्या, त्यापैकी दोन बंदच आहे, फक्त एक चालू आहे. नव्यानं कोणतीही फॅक्टरी आलेली नाही. सावलीमध्ये एम I D C नाही, पोंभुर्ण्यामध्ये फक्त एम I D C मंजूर झाली, अजूनपर्यंत कारखाना नाही. उद्योगाचा इथे राईस मिल वगळता उद्योगाचा इथे काहीही थांगपत्ता नाही.
मोदी जी के पाच साल किसानों के बेहाल, अजूनपर्यंत जमिनीचे पट्टे मिळाले नाही साहेब. अतिक्रम लोकांना आधारभूत भाव नाही. स्वामीनाथन दिल्लीला अ, अ, आपला अ, केजरीवालजींना स्वामीनाथन आयोग चालू केला, परंतु maharashtra मध्ये का नाही?
पालकमंत्री भाऊ आहेत, सुधीरभाऊ मुनगंटीवार आहेत, अ, वित्त वित्तमंत्री आहेत, पण अजून महत्त्वाचा म्हणजे दुष्काळग्रस्त जेव्हा जाहीर झाली maharashtra ची, या याच्यामधून आमचे तीन तालुके तर वगळलेच आहे.
एकीकडे धानाचा मोर्चा निघाला होता, त्यावेळेस पालकमंत्री आले होते, त्यावेळेस म्हणाले की पालकमंत्री की बा आम्ही प्रति क्विंटल धानाला बत्तीसशे रुपये भाव देऊ, जेव्हा कास्तकाराचा बंडी मोर्चा निघाला होता त्यावेळेस. पण तसं कधी झालं नाही. बावीसशे रुपये धानाची त्यावेळेस होती, पण आज मायनस चारशे रुपये म्हणजे अठराशे रुपये भाव हा धानाला मिळत आहे. कास्तकाराची बेहाल आहे.
शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सरकार दुर्लक्ष करतंय वाटतंय का?
नाही, बिलकुल नाही.
का बरं असं वाटत नाही? कारण ही म्हणते ती भाव मिळणार.
धानाला हमी भाव जो सरकारने दिला त्याच भावाने धान विकत आहेच.
योग्य भाव आहे का?
योग्य भाव आहे. हो.
हमी भाव आहे फक्त सोळाशे रुपये परवडते का शेतकऱ्यांना? परवडते का?
किती पाहिजे?
पंचवीस तीन हजाराच्या वरता पाहिजे. तुमची रोजी पकडा, सगळं सगळं पकडा ना, शेतकऱ्याचाच एक खर्च निघत नाही. कुठं काय करणार?
काँग्रेस सरकारची ज्या पंच्याहत्तर वर्ष काँग्रेसनं आपल्या राज्यावर राज्य केलं त्यावेळेस सुद्धा तोच भाव होता, सोळाशेच भाव होता.
ठीक आहे, काँग्रेसनं हमी भाव दिला नाही, भाव नाही दिला म्हणून त्यातले पाय उतार करावा लागला. मग आता तुम्ही आश्वासन दिले का मी बेरोजगार दोन करोड बेरोजगार म्हणजे रोजगार देईन, शेत शेतीमालाला दीडपट भाव देईन, स्वामीनाथन आयोग लागू करू, मग करा ना. काँग्रेस नाही केले म्हणून तुम्हाला निवडून दिले ना.
पंच्याहत्तर वर्ष आपण वाट पाहिली, आता दिलेल्या आपण सरकारला चार वर्ष दिलेली आहे फक्त, पुढल्या काळात करेल ते पण करेल.
मोदी साहेबांनी फक्त नव्वद दिवस मागले होते, आता तर पाच वर्ष पूर्ण होत आहे, नव्वद दिवस मागले होते मोदी साहेबांना. मग आता कुठं गेले तुमचे आश्वासन?
त्या
नव्वद दिवस दिले आपण.
फेकू फेकू सरकार आहे, फेकू फेकू सरकार आहे टोटल. जेवढे आश्वासन तुम्ही पाहिले एकही पूर्ण झाला नाही. आणि नेहरू काढते, नेहरू नेहरूचा काही संबंध आहे का? सुभाषचंद्र बोस काढते, सुभाषचंद्र बोस लोकांना पाहिजे का? अरे तुम्ही पाच वर्षात का केले आणि आता का करणार आहे हे सांगा ना तुम्ही, हे सांगा.
देश बचाव मोदी हटाओ,
देश बचाओ मोदी हटाओ. पंतप्रधानांनी हे सांगितलं की तुम्ही पकोडे विका. ठीक आहे, आम्ही पकोडे विकण्यासाठी तयार आहोत, आम्ही सुशिक्षित आहोत, आम्ही बेरोजगार आहोत, परंतु आम्हाला लोन द्या ना. प्रधानमंत्री आहे की आम्ही प्रधानमंत्री अंतर्गत त्यांनी योजना चालू केलेली आहे, ते म्हणजे मुद्रा लोन. मग मुद्रा लोन कुठं गेली? त्यापैकी एक मी आहे, बेरोजगार आहे आणि मला लोनची गरज आहे. तर मी बँकेमध्ये जेव्हा जातो, बँकेच्या मॅनेजर मला म्हणते आहे तुमचं ट्रान्झॅक्शन दाखवा. कुठून दाखवायचं ट्रान्झॅक्शन?
माझा गेल्या अनेक दिवसापासून घरकुलचा प्रश्न आहे. इथले वित्तमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, मात्र इथले जे अर्थमंत्री आहेत मुनगंटीवार, हे जे अर्थमंत्री फक्त बांधकामाचे अर्थमंत्री आहेत आणि बाकी गोष्टीत बिनकामाचे अर्थमंत्री आहेत. कारण इथे फक्त बांधकाम आणि बांधकाम केल्या जात आहे. मग स्मशानभूमीचा असेल, तो रोडाचा असेल, कुठला समाज भवन पाहिजे का? मात्र इथे अजूनही लोकांना घरे नाही आहे.
चार वर्षापासून दारूबंदी लागू झाली आहे, पण जिकडे तिकडे आज जिकडे तिकडे दारू भेटते आहे. शिक्षणाचे विद्यार्थी जे आहे जे दारू विकासाठी लागलेले आहे.
कशी काय दारू भेटते बरं इकडं?
भेटते दारू, भरपूर दारू भेटते. आज कुठ-, कोणत्याही मुला तुम्ही जा,
सुशिक्षित मुलांना रोजगार देऊ शकले नाही, मग रोजगार कोणता आहे? तर मग दारू विका. जाते नागपूरले बॅग धरून, बॅग लटकवते जाते, दारू आणते.
मोदी सरकार फक्त आश्वासन देण्याचे काम करत आहे. आपल्या भारत देशातला शेतकरी हा आत्महत्या करीत आहे, परंतु शेतकऱ्यांच्या धानाला अजूनपर्यंत भाव अजूनपर्यंत मिळालेला नाही आहे. तसेच सरकार ही उद्योगपतींच्या पाठीशी आहे, बेरोजगार खाली आहे, बेरोजगारांना नोकऱ्या सुद्धा अजूनपर्यंत देण्यात आलेले नाही आहे, परंतु आश्वासन देण्याचं काम ही सरकार करीत आहे.
पहिल्यांदा स्मार्ट शेती बनवायला पाहिजे. वास्तविक आता स्मार्ट शेती, स्मार्ट शहर नाही, स्मार्ट शेती बनवायला पाहिजे. शेतीमध्ये गेल्याच्या नंतर त्यांना असं वाटलं पाहिजे शहरातल्या लोकांना का आम्ही शेतीमध्ये काहीतरी करतो.
हा जो मोदी होता अच्छे दिन आएंगे म्हणला होता, परंतु अच्छे दिन आलेले नाही. काऊन की अशाच माणसाला कधी पगार दोन हजार रुपये ठरवतो म्हणला होता, परंतु नाही दिला आम्हाला. तर आम्ही काय करावं असे अपंग लोकांना? आणि ही काँग्रेस आमची बरोबर होती, चांगली होती काँग्रेस.
मंडळी, आता का नाही मी चाललोय पुढच्या गावाला, कारण पुढच्या गावातली लोक वाट बघायला लागले ते का नाही. आता पुढच्याच गावात येतो बघा, तुमच्याच गावात आलोच, तुमच्या गावात आलो बघा.